कमी नाही रे, कमी नाही रे.
बघू एकदा लेबल, लेबल बघू दादा. तीन हजार सातशे रुपये क्विंटल ज्वाला मिरची. गाव कोणतं आपलं?
सुळवाडी.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद दादा. सदोतीसशे रुपये क्विंटल. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हलका माल मित्रांनो जरा. एकोणचाळीस, उनतालीस, एक मिनिट, सहासष्टशे, सहासष्टशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा खोबरा माल पाहू शकता. दोन हजार रुपये क्विंटल मित्रांनो माल गेलेला आहे. दोन हजार रुपये क्विंटल खोबरा माल. अद्रक आता तुकडा आहे का मामा? मोठा मोठा तुकडा. सेहेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार सहाशे रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार सहाशे रुपये क्विंटल. सहा हजार आठशे रुपये क्विंटल. माऊली कुठले गाव आपलं?
कोठुळ कोठुळ कोठुळ
हा, तालुका? अडुसष्ट गेली ना?
अडुसष्ट गेली, आज कमी गेली.
आज कमी गेली. निफाडून आले. सहा हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अद्रक सात हजार सहाशे. सुपर माल. शिरसगाव म्हणजे कुठं आले?
येवला तालुका.
येवल्याहून आले.
येवल्यावरून आलोय.
एकदम भारी हा सुपर माल माल आहे. सात हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शहात्तर, चौदाशे रुपये क्विंटल. अहो सेठ नमस्कार. भाव वाढले आज. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाजर चौदाशे.
कुठे पाठवतो रे? बोला सेठ.
एकोणतीसशे रुपये क्विंटल गाजर. दोडी घ्या.
लोक चौदाशे.
चौ एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो.
बावीसशे पाच रुपये क्विंटल. चो चोवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट पंचवीस पंचावन्न. मानोरीचे का? मानोरी, मानोरी गाव ना. पंचवीसशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट पंचवीसशे पंचावन्न रुपये क्विंटल. सव्वीसशे पाच.
आणि संध्याकाळी युट्यूब तू फक्त फोटो काढून येतो बरं का.
मानोरी सिन्नर का?
नांदूर शंभर.
नांदूर शिंगोटे. सव्वीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट सव्वीसशे पाच रुपये क्विंटल. किती माल आणला दादा आज? किती गोण्या आणल्या? कुठली व्हेरायटी दादा? लालिमा का? धन्यवाद दादा. चला, हा एकोणचाळीस गेला यांचा.
कोणचा
तीन हजार नऊशे रुपये क्विंटल घेवडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. आहे का माऊली लेबर?
लेवल द्या त्रेपन्न.
तीन हजार नऊशे. तुम्ही किती माल आणला होता दादा?
साडेपाच पोते.
पाच हजार गेला ना?
हा, पाच.
व्हेरायटी कोणती होती?
व्हरायटी ऑल मॅडम.
अल्मेडा. धन्यवाद. यांचं गेलेलं आहे त्रेपन्नशे रुपये क्विंटल. कोणांबे. एकच पोता निघाला का हो?
पावसामुळे एकच पडलं त्यांनी.
<laughs> धन्यवाद.
नाही नाही ते.
दादा एक मिनिट पुढं. चार तीन हजार आठशे रुपये. जरा हलका माल आहे नाही. तीन हजार आठशे रुपये क्विंटल कुरमुरा वाल. अंकुर आहे ना एकशे त्रेचाळीस. धन्यवाद.
एकशे त्र्याऐंशी रे, एकशे.
एकशे त्र्याऐंशी. ठीक आहे. सहा हजार रुपये,
ते वाडा लहान होते बरं का, तर लहानच आहे त्याला.
सहा हजार रुपये क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार रुपये क्विंटल. घ्या साईड भरून घ्या आता. चार हजार चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चार हजार चारशे रुपये क्विंटल वालपापडी. दादा लेबल बघू याचं. माऊली लेबल द्या ना एकदा.
बावनशे रुपये क्विंटल. आडगाव का? ओके, धन्यवाद. विकलेला माल बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. धन्यवाद. पाचशे पाचशे गेली ना दादा ही? पाचशे चांगली गेली. पाचशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी व्हेरायटी माऊली कोबी किती गोणे आणले होते आज?
सेंट सेंट तेरा.
पाटोळे म्हणजे सिन्नर.
पाटोळे पाटोळे.
चला चांगली गेली. बाराशे पंचवीस रुपये क्विंटल.
हा,
चला चांगली गेली.
बाराशे पंचवीस.
मेहनत खूप आहे का हो?
हा, चिखल आहे चिखल.
शेतामध्ये सर्व चिखल असेल ना? <laughs> तरी आले.
हा, मग काय
खूप मेहनत लागते ना? चालता येत नसेल तरी आणला तुम्ही माल.
नाही बा. हा ना, काय करते?
धन्यवाद.
हा
बाराशे पंच मग बाराशे पंचवीस रुपये क्विंटल.
हा
शेतात पूर्ण पाऊस पाऊस असेल तरी आले.
हा हा नाही नाही, चालतं.
चालता येत नसेल का हो? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
फरदापूर.
किती गेली? साडे चौदाशे. लेबल बघू आहे का?
साडेसात.
कोणती सेंट आहे का?
वीर.
वीर. ठीक आहे, चौदाशे पन्नास. आणि गाव आपलं फरदापूर, तालुका.
फरदापूर सिन्नर.
धन्यवाद दादा. कमाल आहे भाऊ. साडे चौदाशे रुपये क्विंटल वीर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. बघू एकदा झालं का?
हा हा
अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मानोरीचे आहेत. माऊली व्हेरायटी कोणती कोबीची?
हा, वीर तीनशे तेहतीस.
ओके, आज एक नंबर आला तुमचा. चला चांगले गेले.
हा, आम्ही एक नंबरलाच राहतो काय.
<laughs> चला चांगले गेले. अठराशे पंच्याहत्तर गेली हो. पंधराशे. गावाचं नाव काय?
मुसळगाव.
Musalgaon M I D C. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू साडे साडे बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू साडे बावीसशे बघू, साडे बावीसशे रुपये शेकडा. मुसळगाव. मुसळगाव. दोन्ही भाज्या जरा सारख्याच आहेत का? कमी जास्त भाव गेला आहे ना? साडे बावीसशे रुपये शेकडा. एकवीसशे पाच रुपये शेकडा अशा एकवीसशे पाच एकवीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकवीसशे पाच.
सावंत हे भाऊ, दहा हजार रुपये कामाचे काय अठ्ठेचाळीस काढून राहिले.
अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, जाऊ द्या. जे आता कमी जास्त भाव राहते. चार हजार आठशे रुपये शेकडा, चार हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये शेकडा.
माऊली, कुठले गाव आपलं?
जायगाव.
सिन्नर.
सिन्नर.
धन्यवाद. चार हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. सहा हजार रुपये. बघू लेबल दादा. सहा हजार रुपये.
काय व्हिडिओ टाकू राहिले?
हा, अहो, अजून वरती जाणार आहे भाव.
नका ना टाकू.
तुमचा माल ओला आहे तरी सहा हजार गेला आज. याच्यावरती वल्ला माल अशा प्रकारचा पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर सहा हजार रुपये शेकडा.
कमी नाही रे, कमी नाही रे. आज घे तू. हो मनोज शेठ, साठला आहे मी. भगवान. दोन्ही त्यांनीच घेतले काय? नाही नाही.
आठ हजार दोनशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडे ब्याऐंशी रुपये शेकडा.
हो शेठ, तुम्ही घेतलंय का? तुम्ही घेतलं ना?